वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर ही लाईव्ह पुन्हा काय घेतली माहिती आहे का, की आज मला <coughs> सॉरी, मला खूप हसायला खूप हसायला येते मला आणि त्याच्यामुळे मी लाईव्ह म्हणजे घेतली की एक बाई इतकी पण कशी काय वेडी असू शकते यार. थोडंसं तरी म्हणजे नाही का, म्हणजे आता तर क्यू यायला लागली. आता या बाईची एवढी क्यू यायला लागली की ही बाई कधी म्हणते माझ्या घरामध्ये सोन्याचं टॉयलेट आहे, कधी ती गुगलवरचे टॉयलेटचे फोटो टाकते. म्हणजे किती बाई ही मानसिक संतुलन हिचं खराब झालंय. ओके, तर आजची लाईव्ह आपली पब्लिक जे आहे, पब्लिकचं धन्यवाद बोलायला मी लाईव्ह, पब्लिकचं धन्यवाद बोलायला मी लाईव्ह घेतलेली आहे. तर स्वयंपाक करता करता मी बोलणार आहे, तर येऊ दे सगळे पब्लिक, नंतर बोलेल. नी से हाय शेरू क्वीन, खूप खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. ओके. म्हणजे माणूस इतका कसा काय शिकला सवरलेला माणूस इतका कसा काय अस्ताव्यस्त होऊ शकतो.
हो हो, मी काय केलं, कांदा कापायचाच राहिला. काय ग बाई गुटखा दिवानी, तू कशी ग एवढी येड्यावानी करायला लागली? गुटखा दिवानी, हो गुटखा दिवानी. ग माझी गुटखा दिवानी, तुला कसं समजून सांगू का तू एवढ्या येड्यावानी करायला लागली? हा, लोकांच्या टॉयलेटचा, लोकांच्या बेडरूमचा वास घेता घेता वासाडे, तू तुझ्या घरातलं तरी टॉयलेट टाकायचं होतं. गुगलवरून काढून टाकलंस तू टॉयलेट. काय ग बाई, बरं, तुम्ही लोकांनी सगळ्यांनी बघितलं का हे बाईचं म्हणणं? ही सकाळी सकाळी उठली आणि हसली. हा, हसली काय बघून? आपलं स्वतःचं टॉयलेट बघून. बाई, तुला जग आता हसेल, कारण तू गुगलचं टॉयलेट टाकलंय, स्वतःच्या घरचं टॉयलेट नाही टाकलं ते. <laughs> म्हणून आता तू जग हसेल तुझ्यावर, जग. तुला एवढा म्हणजे मानसिक परिणाम तुझ्यावर एवढा जबरदस्त झालाय. म्हणाली मॅडम कोंडाबाई, कोंडाबाई कशी आहेस कोंडाबाई तू? तर मी सगळ्यात अगोदर खरंच पब्लिकचे खूप आभार मानते की त्यांना खराचा चेहरा हा आता बाहेर येतोय आणि ते जे कॉमेंट्स आहेत ना, कॉमेंट्स ते वाचून तिला मला असं वाटते ती जमिनीवर येईल. निदान ती जे काही तिने क्राईम केलेलं आहे किंवा जे ती क्राईम करते सोशल मीडियावर त्याला तरी आळा बसेल. अच्छा, कालच आले का वारीवरून? वारीला गेलेली? ओके कोंडाबाई, चांगली गोष्ट आहे. मी वारीला एकच दिवस गेले. ओके. आता खरंच तुझी कीव यायला लागली. लोकांच्या घराचे तू टॉयलेट बाथरूम नाही का वास घेत घेत तू स्वतःच्या घरचा नीट वास घेतलाच नाही. स्वतःच्या नीट घरचा तुला टॉयलेट कळलं नाही की तू तो फोटो टाकते, तो गुगलवरचा फोटो टाकते. हां, स्वतःच्या घरचा टॉयलेट म्हणते गुगलच्या फोटोला, सगळ्या दुनियेच्या टॉयलेटचा वास घेत बसली. ओके ओके, हां, माधुरी ताई ज्या आहेत, मी माधुरी चॅनल, त्याच्यावर खूप ते भजन वगैरे बोलतात, चांगलं चॅनल आहे. तो तुला कळलं नाही लोकांच्या घरचा टॉयलेटचा वास घेता घेता, अगं ते लोकांचा एवढा वास घेण्यापेक्षा स्वतःचा टॉयलेटचा वास जर तू घेतला असतास ना बरोबर, तुझ्यावर ही पाळी नसते आली. म्हणजे अशी पाळी नसते आली गुगलचा फोटो टाकायची आणि स्वतःचं टॉयलेट आहे असं बोलायची पाळी आली नसती तुझ्यावर. माधुरी ताईकडे होती त्या भजन, हो त्या खूप चांगलं भजन बोलतात. निदान शिक त्या, मी माधुरी चॅनल मधून काहीतरी शिक, भजन तरी बोल बाई तू.
तुझ्या घरामध्ये माझी लेकरं ना सोनखत टाकून गेली ना, म्हणून तुझ्या घराच्या टॉयलेटला तो दर्जा मिळाला, कळलं का? नाही तर तुझं दर्जाहीन, तू जशी दर्जाहीन तसं तुझं टॉयलेट पण दर्जाहीन आहे. तू गुगलवरचं टॉयलेट चोरलंस, अशी पाळी तुझ्यावर आली. गुगलवरचं टॉयलेट चोरायची पाळी तुझ्यावर आली. रे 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 रे, इंटरनॅशनल बहुवर गुगलचं टॉयलेट चोरायची पाळी आली. इंटरनॅशनल भिकारीवर काय पाळी आली देवा. तू का चोरलं लोकांची, का तू फसवणूक केली सांग? तुझ्या घरचं टॉयलेट टाकायचं होतं ना, तू लोकांची फसवणूक का करत आहे? तुझ्या घरचं टॉयलेट का नाही टाकलं? तू गुगलवरचं टॉयलेट चोरून का टाकलं? जवाब दो, जवाब दो यूट्यूब की हडल. लोकांना तुला उत्तर द्यावंच लागेल. तू का चोरलंस? कोणाची लेकरं चोरते, कोणाचं नवरा चोरते, कोणाचं काय चोरते, ना आता तू गुगलचं टॉयलेट पण चोरलंस. चोरटी भुरटी बाई, एक चोरटी. पब्लिकचे खूप खूप धन्यवाद की पब्लिक अशा लोकांची अवकात ते दाखवत आहेत आणि कमेंट बॉक्स तिला ऑफ करावा लागत आहे आणि तिचे कमेंट्स वाचून तरी तिला अक्कल आली पाहिजे अशी आमची इच्छा आहे. का तिने जगलं पाहिजे चांगलं आणि दुसऱ्यांना पण जगू दिलं पाहिजे. तर तुझ्या घरच्या टॉयलेट टाक, गुगलचं टॉयलेट चोरू नको, इंटरनॅशनल भिकारी, ठीक आहे. आणि तुझं इंटरनॅशनल टॉयलेट सकट तू इथं आमच्या भारतातून निघून जा, पळून जा. तुला भारताचा अभिमान नाहीये, भारताबद्दल स्वाभिमान नाहीये तुला. तुझ्या तुझ्या खऱ्या देशात तू जा, जा तिथून, पळ तिथून, नाही तर तुला नाहीतरी लोक पळून लावतील. आता तर तुझी अवस्था अशी झाली, तुझ्यावर एवढ्या केसेस झालेत की तू इच्छा असली तरी पळून जाऊ शकत नाही. पण तुझं भारतात काहीच काम नाहीये, तू निघ इथून. तर पब्लिकचे खूप खूप आभार की पब्लिकने तिला तिचा खरा चेहरा दाखवायला सुरुवात केलेली आहे, कारण ती त्या पब्लिकच्याच सपोर्टने ना खूप चुकीचं काम करत होती सोशल मीडियावर. तर पब्लिकने तिला खरा चेहरा दाखवायला सुरुवात केलेली आहे, म्हणून मी पब्लिकचे खूप खूप धन्यवाद मानते. आणि बाई, तू चोरलेलं जे टॉयलेट आहे, तुझ्यामध्ये हिंमत असेल घरातलं टॉयलेटचं टाक, तुझ्या घरातलं टॉयलेट आहे ना, त्याचा फोटो टाक, नाहीतर तुझ्या घरातल्या देव्हाऱ्याचा फोटो टाक, आम्हाला ते आवडेल. तू टॉयलेटच्या नादात पडू नको. तुझं टॉयलेटसारखी जिंदगी झालेली आहे. लोकांचे टॉयलेट बेडरूमचा चिवडता चिवडता तू स्वतः त्या गुगलला सुद्धा सोडलं नाही. गुगलचं टॉयलेट टाकलंय तू, तो फोटो टाकलाय. मला फार हसायला आलं. मी म्हटलं ही बाई किती किती गेली कामातून, पुरती गेली कामातून. तू तुझ्यावर ही पाळी यायला लागली की तुला तुझं घरचं काय म्हणतात ना, फुकटचा तुझा इंटरनॅशनलपणा साबूत ठेवण्यासाठी तू अक्षरशः गुगलला सुद्धा सोडलं नाही, गुगलची सुद्धा चोरी केली. ठीक आहे. आणि तुझ्या घरातल्या टॉयलेट, तू काय माझ्या लेकराबद्दल बोलते? तुझ्या घरातल्या टॉयलेटमध्ये सोनखत त्यांनी टाकल्यामुळे ना तुझ्या घराला ना त्या सोन्याचं टॉयलेट झालं तुझं, त्यांनी सोनखत टाकल्यामुळे, कळलं का? ही तर तुझ्या अवकात आहे. आणि तू एका लाईव्हला बोलली होती तुझ्या घरात सोन्याचं टॉयलेट आहे म्हणून. चल दाखव बरं तुझ्या घरातलं सोन्याचं टॉयलेट आहे की काय ते. हां, सोन्याचं टॉयलेट झालंय तुझं. माझ्या लेकरांनी तिकडं सोनकट टाकल्यामुळे त्याला तो दर्जा प्राप्त झालाय. ठीक आहे, तुझ्या अवकात नसताना. ओके, चल आता मी तुमच्या सगळ्यांची घेते रजा. आणि आता मी स्वयंपाक करते, चपात्या करते. मी मस्त सोयाबीनची भाजी केली, भात केला. ठीक आहे. आणि आता चपात्या करेल आणि मस्तपैकी जेवेल आणि बघेल अजून काय काही करते बया नाटकं. तिला उत्तर तर नक्की देईल. चला, okay, bye, take care all of you, love you all.